नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, आम्ही जी घरामध्ये घरगुती हळद आम्ही बनवतो तर त्याला काय काय प्रोसेस असते, ते शेतामधून आपल्याला घरापर्यंत पूर्ण हळद कशी मिळते ती आपण या व्हिडिओमध्ये सगळी प्रक्रिया बघणार आहोत. साधारणपणे हळदीची लागवड एप्रिल महिन्याच्या मध्यापासून ते जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करता येते. त्याआधी जमिनीचे निर्जंतुकीकरण कर म्हणजे जमीन सुके शेण, पालापाचोळा एकत्र करून भाजली जाते. त्यामुळे जमीन सुपीक पण होते आणि निर्जंतुकीकरण करण पण होते. तर साधारणपणे आता ही जी तुम्ही सुकलेली पानं दिसत आहेत ती तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यातली आहेत. तर एकूण कालावधी आपल्याला नऊ महिन्यांचा जातो हळद तयार होण्यासाठी. तर आता आपण पूर्ण प्रोसेस बघणार आहोत की हळद कशी काढली जाते जमिनीतून आणि आपल्याला घरी वापरायला ती पावडर स्वरूपात आपण कशी घेतो. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या काकी आता जानेवारी महिना चालू आहे आणि त्यामध्ये त्या जी सुकलेली पानं आहेत हळदीची, म्हणजे जी रोपं आहेत ते साईडला करतायत, कारण आपल्याला हळद वेगळी करायची आहे. तर अशा पद्धतीने ही सगळी घाण वळी ज्या लावलेल्या असतात त्याच्यावरची सुकलेली हळद ह्या काकी काढून टाकतायत. ही सगळी प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, कारण एवढीशी हळद आपल्याला दिसताना दिसते पण त्याच्यामागे काय मेहनत असते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. आता हा दादा तुम्ही बघू शकता, जे मोकळे केलेल्या वळी आहेत सा स्वच्छ केलेल्या, त्यामधून हळदीची हळकुंड काढत आहे. हळकुंड आणि हळदीचे जे कांदे असतात ते आता आपण सगळे काढून घेणार आहोत एक एक करून. हे बघा, हे सगळे प्रोसेस खूप महत्त्वाचे आहे बघायला आणि प्रत्येक कोकणातल्या मला वाटतं जे शेती करतात ते हे हळदीचे पीक घेतातच महिला, कारण खूप चांगलं पीक पण आपल्याकडे येतं. आपल्याकडे हवामान चांगलं असतं हळदीला पूर्ण भारतामध्येच. तर तुम्ही बघू शकता आपण ही सगळी हळकुंड काढून घेतलेली आहेत आणि आपण ती व्यवस्थित टोपल्यांमध्ये भरून ठेवलेली आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता, हे कांदे आहेत हळदीचे, म्हणजे जेव्हा आपण हळद लावतो तेव्हा ह्या प्रकारचे कांदे असतात आणि त्याला बाजूने हळकुंड येतात. हे बघा, आता हे कांदा हा स्वच्छ केलेला आहे.
असे प्रकारच्या असतात. तर हा कांदा कसा स्वच्छ करायचा आणि कशी हळकुंड बाजूला करायची हे सुद्धा आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक माहिती देते, जे हे कांदे तुम्ही हातामध्ये बघताय ते नेक्स्ट पीक आपण घेणार तेव्हा ते आपण काय काय जण राखाडी जी असते चुलीमधली त्यामध्ये पुरून ठेवतात त्यांना, कारण ते आपल्याला नेक्स्ट इयरला परत लावता येणार आहेत पीक घेण्यासाठी. तर या अशा पद्धतीने आपण टोपल्यांमध्ये बघू शकता कांदे आणि हळकुंड आहेत. आता ताई आपल्याला दाखवतील की कांद्यापासून हळकुंड कसं वेगळं करतात आणि ते कांदा कसा स्वच्छ करावा. तर हळद बनवायच्या प्रोसेसमध्ये हे कांदेसुद्धा आपण घेतो. ते बघा, हळकुंड एका साईडला केलं, हे बघा हे हळकुंड साईडला करायचे आहेत कांद्यापासून अशा पद्धतीने, आणि कांदा स्वच्छ करून एका साईडला ठेवणार आहोत. तसं म्हटलं गेलं तर हळद हे एक मसाल्या वर्गातील नगदी पीक म्हणून ओळखले जाते. तसंच जगातील उत्पन्नापैकी जवळजवळ ऐंशी टक्के उत्पादन भारतामध्ये होते आणि भौगोलिकदृष्ट्या हळद लागवडीसाठी भारतात अनुकूल वातावरण आहे. आता आपण बघूयात, आमच्याकडे दोन प्रकारच्या हळद आहेत. ही आहे गावठी हळद, म्हणजे आपण जी जेवणामध्ये वापरतो, आणि ही आहे आंबे हळद. ही व्हाईट कलरची आहे, आतून बघू शकता तुम्ही. तुम्हाला हे मुद्दामून दाखवते मी, कारण आमच्याकडे या दोन प्रकारच्या लावलेल्या होत्या, तर कन्फ्युजन होतं काय काय वेळेला आंबे हळद आणि आपल्या वापरणार जेवणामध्ये वापरतो त्या हळदीमधला फरक आहे. तर आता ताई आता पूर्ण हळकुंड आहे ती धुवून स्वच्छ करून घेते. एक पाणी घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून काढायचे, त्याच्यामुळे काय होतं माती सगळी निघून जाते आणि हे सगळी प्रोसेस करावीच लागते हळद बनवण्यासाठी. तर आता ही हळद जी आपण स्वच्छ केलेली आहे त्याच्यामध्ये गरम पाणी आपण ओतून ठेवणार आहोत. हे रात्री आपण केलेलं आहे, जे प्रोसेस तुम्ही बघताय ती. गरम पाणी ओतून ठेवायचं आहे आणि ते झाकून आपण ते हळकुंड साईडला ठेवणार आहोत रात्रभर.
ते किती वेळ आपण ठेवणार आहोत?
आणि सकाळी उठल्यानंतर आपण त्यातलं पाणी आहे ते साईडला करून हळकुंड वेगळी करणार आहोत. ते तुम्ही बघू शकता, ही हळकुंड आता ताई बाजूला करतायत. खूप प्रकारे ची मेहनत इथे असते हळद जी आपण वापरतो पावडर स्वरूपातली. तर आता ह्या प्रोसेसनंतर हे सगळं कापून घेणार आहोत आपण, हळदीचे जे कांदे आणि हळकुंड आहेत ती अशा पद्धतीने, जेणेकरून ते नंतरच्या प्रोसेससाठी आपल्याला मिळ मिळणार आहेत. कारण नंतरची प्रोसेस एक आहे, ही सगळं कटिंग झालं की आपण ती वाळत घालतो उन्हामध्ये, त्यासाठी आपल्याला ही बारीक चिरून घ्यावी लागते, त्याला पण खूप वेळ जातो. आणि जेवढा पाहिजे तसा भाव या मेहनतीच्या रूपामध्ये आपल्याला काहीच मिळत नाही जर आपण विकायला गेलो तर. तर ही सगळी प्रोसेस अशी आहे, हळूहळू तुम्ही पुढे बघतच जाल. आता हे कापलेले जे हळकुंड आहेत ते आपण वाळवून घेणार आहोत उन्हामध्ये. साधारण जानेवारी महिन्यामध्ये आपण ही सगळी हळद काढलेली आहे आणि सुकवून घेतोय आपण. आणि पूर्णपणे सुकली की आपण ती जी मशीन असतात हळद जिथे कुटली जाते तिथे आपण जाऊन ही बारीक करून आणलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान घरगुती हळद तयार झालेली आहे आणि त्याचा एवढा खमंग सुगंध सुटलेला आहे किचनमध्ये, तुम्ही बघू शकता इथे. आणि तसंच हळदीचा आपल्याला भरपूर उपयोग होतात, ते म्हणजे आपल्याला औषधी गुणधर्म आहेत, रक्तशुद्धी करण्यासाठी, कृषीनाशक, पोटदुखी निवारण करते, सौंदर्य प्रसाधनांमध्ये सुद्धा उपयोग होतो. तसेच धार्मिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा हळदीचा शुभ हळदीला खूप शुभ स्थान आहे. तर अशा प्रकारची हळद तुम्ही खूप शुद्ध असते. आपण जी हळद आपण ज्याच्यामध्ये काही केमिकल वापरलेलं नाही आहे अशी हळद आपल्याला मिळालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हा तुम्हाला व्हिडिओ पूर्ण कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असेच जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर बेल आयकनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत जाईल. तर सगळ्यांनी खुश राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ बघत राहा.